अ, नमस्कार. आपल्यासोबत आहेत एखतपूर गटाचे विजयी उमेदवार, जे शेकापचे शेकाप आणि आबा गटाचे विजयी उमेदवार उमेदवार झाले आपल्यासोबत. हा, तुमचं मी स्वागत करतो. हा विजय तुमचा आज झाला, तुम्हाला कसं वाटतं विजय आणि काय भावना तुमच्या?
नाही, विजय झाल्यामुळे तर आनंद वाटतोय, पण हा विजय माझ्या एकटीचा नसून सर्वांचा आहे.
हम्म, हम्म.
माझ्या गटाचा, गणाचा, गावाचा आणि माझ्या पूर्ण भागाचा हा विजय आहे. आणि जे जे यात सहभागी होते, जे मतदार, ज्यांनी मतदान रूपी आपला हक्क बजावला, त्या सगळ्यांचाच विजय आहे.
हा विजय तुम्ही समर्पित कोणाला करणार तुम्ही?
हा विजय पूर्ण माझ्या गण, गट, गाव, कार्यकर्ते, पक्ष या सर्वांसाठी हा विजय मी समर्पित करते. जे खरे माझे जे विश्वास ठेवलेले मतदार आहेत त्यांना मी हा माझा विजय समर्पित.
हा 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 आ, तुमच्या गटात काही अडचणी होत्या, काही समस्या होत्या, तुम्ही या प्रचाराच्या दरम्यान तुम्ही सगळं बघत होता, तुम्ही जाणून घेत होता. इथनं पुढच्या काळामध्ये आज तुम्ही आता विजय उमेदवार झाले, येणाऱ्या काळात तुम्ही कशा पद्धतीने काम करणार, तुम्ही काय स्ट्रॅटेजी असणार आपल्या कामाची?
आता प्रचार प्रचाराच्या दौऱ्यामध्ये मला बऱ्याच अनेक अशा ज्या समस्या दिसल्या, त्या समस्यांवर त्या विचार करून ज्या ज्या मला सोडवता येतील त्या सर्व सोडवणार.
हा, प्रयत्न करणार.
हो.
आ, तुम्हाला कसं वाटतं हा विजय तुमच्या आज पदरात विजय पडला आपल्याला? लोकांची भावना काय, तुमची भावना काय, लोकांना काय सांगणार तुम्ही आता?
खूप आनंद झाला आहे. माझी भावना अशी की स्वर्गीय आबासाहेब त्यांच्या आशीर्वादानं आम्ही आम्हाला सर्वसामान्य जनतेनं निवडून दिले.
हा, आबासाहेबांसोबत तुमच्या किती पिढ्यांनी काम केलंय?
ही चौथी पिढी आहे आमची. आबासाहेबांच्या बरोबरच आम्ही काम केले. आमचा आजोबा, माझे वडील, माझे मिस्टर आणि माझी मुलंही, आम्ही आबासाहेबाबरोबर ही चौथी पिढी.
हम्म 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 आणि आता बाबासाहेबांसोबत तुम्ही काम करताय.
आताही बाबासाहेबांच्या बरोबर आम्ही काम करतो.
हा विजय अं, झालेला विजय तुम्ही लोकांना काय सांगणार? आपला विजय झाला आज, लोकांना काय संदेश देणार तुम्ही मतदारांना, सगळ्या आपल्या गटातल्या गणातल्या लोकांना?
सगळ्या लोकांना एवढंच सांगेन की त्यांच्या आशीर्वादामुळं म त्यांनी मतदान आम्हाला केलं आणि त्यांची पाच वर्षे सेवा करण्याची मला संधी दिली. आणि जे जे त्यांचे काय अडचणी असेल ती संपूर्ण मी पाच वर्षात सोडवण्याचा प्रयत्न करेन.
महिला म्हणून तुम्ही महिलांसाठी काय करणार तुम्ही आता येणाऱ्या काळात?
येणाऱ्या काळामध्ये
कारण महिला ह्या सगळ्या खूप ऍक्टिव्ह आहेत सध्या सगळीकडे.
नाही, हो, महिलांसाठी जसं की महिला बाल कल्याण असेल, बचत गट असेल किंवा प्राथमिक शिक्षणाच्या काही अडचणी असतील त्या सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न.
आज आपल्यासोबत होते दोन्ही विजयी उमेदवार. अं, मतदारांना त्यांनी हा सगळा विजय त्यांचा समर्पित केला आहे. आबासाहेबांच्या आबासाहेबांना विजय समर्पित केला. चार चार पिढ्या त्यांनी शेकापसोबत काम करत होते, आबासाहेबांसोबत त्यांनी राहिले, आज बाबासाहेब देशमुख यांच्यासोबत सुद्धा आहेत ते. हा सगळा विजय समर्पित सगळे करतायत ते आज महिला दोन उमेदवार आहेत त्या अं, आपल्या मतदारांना. धन्यवाद.